तर मतदानासाठी सकाळपासून केंद्रावर रांगा लागलेल्या आहेत. दिग्गजांनी मतदान केलेलं आहे. 5 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे आणि दिग्गजांनी या ठिकाणी जाऊन मतदान केलेलं आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर रांगा लागलेल्या आहेत. तर अनेक दिग्गजांनी येऊन इथे मतदानाचा हक्क बजावलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी देखील मतदान केलेलं आहे. आपण ही दृश्य पाहू शकतो. नाना पटोले यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कुटुंबासह मतदान केलेलं आहे. सपत्नीक तसेच आईंसोबत त्यांनी मतदान केलंय. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अनेक दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. महाराष्ट्रातील 5 केंद्रांवरती 5 मतदारसंघांवर हे मतदान होत आहे.
मी आज आपलं मतदान हक्क बजावलेला आहे. मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यातल्या सारे या पाचही आमच्याकडल्या विदर्भातल्या सीट्स आहे, 51%च्या वर मतं घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून येतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी, या देशाच्या संरक्षणासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील संविधानाचं संरक्षण होण्यासाठी, या देशाच्या मूलभूत जे अधिकार जनतेला मिळाले त्यांचा हक्क जोपासण्यासाठी मला वाटतं की आपलं कर्तव्य म्हणून हे मतदान करावं. हा मतदान तुमचा उद्याचा भारत कसा असेल हे घडविणारा, दाखविणारा मतदान आहे.